मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामध्ये आज आपण जो भाग पाहणार आहोत तो भाग आहे वाक्यांचे प्रकार. वाक्यांच्या प्रकारामधला आपण जो भाग आज पाहणार आहे ते आहे विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य कशास म्हणतात, त्याची व्याख्या काय, डेफिनेशन. विधानार्थी वाक्य जर दुसऱ्या वाक्यामध्ये परिवर्तन करायचं असेल तर ते कसं केलं जाईल, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला पाहावं लागेल की वाक्य कशास म्हणतात. वाक्य कशास म्हटलं जातं? शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला वाक्य असे म्हणतात. शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला वाक्य असे म्हटलं जातं. म्हणजे अनेक शब्द म्हणजे वाक्य नाही. अनेक शब्द म्हणजे वाक्य नाही, तर त्या अनेक शब्दाचा अर्थपूर्ण समूह असेल तर त्याला वाक्य असं म्हटलं जातं. जसं वाक्यात केवळ शब्दांची रचना करून चालत नाही, तर ती अर्थपूर्ण शब्दांची रचना असली पाहिजे, तेव्हाच ते वाक्य होऊ शकतं. एक दोन उदाहरण पाहू आपण. करावी सेवा वडिलांची आई. बरेच शब्द दिलेले आहेत. मग हे बरेच शब्द दिलेलं हे वाक्य होतं का? तर नाही. व्याकरणाच्या दृष्टीने, ग्रामरच्या दृष्टीने हे वाक्य होऊ शकत नाही. मग वाक्य कसं होईल? आई वडिलांची सेवा करावी. शब्द तेच, परंतु अर्थपूर्ण समूहामध्ये त्याची योग्य अशी मांडणी केलेली असेल तर ते वाक्य आहे. जसं करावी सेवा वडिलांची आई हे अर्थपूर्ण समूहामध्ये नाहीये. आई वडिलांची सेवा करावी हे अर्थपूर्ण मध्ये समूहामध्ये आहे, त्यामुळे हे वाक्य आहे. दुसरं बघा, सोबत हवे मला यायला तू वाटते माझ्या सोबत.
बरेच शब्द आहेत, परंतु व्याकरणाच्या दृष्टीने हे वाक्य बनत नाही. बरेच शब्द आहेत, परंतु व्याकरणाच्या दृष्टीने हे वाक्य बनत नाही. तर कसं बनेल हे व्याकरणाच्या दृष्टीने? तू माझ्यासोबत यायला हवे असे मला वाटते, म्हणजे हे वाक्य झालं की जिथे एक अर्थपूर्ण समूह आहे आणि अशा या अर्थपूर्ण समूहाला वाक्य असं म्हटलं जातं. आता मूळ पहा, वाक्याचे किती आणि कोणते प्रकार आहेत ते. वाक्याचे किती आणि कोणते प्रकार आहेत ते. जसे एक पहिला पहिला आपण आज्ञार्थी वाक्य आहे, विधानार्थी वाक्य आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे आणि उद्गारार्थी वाक्य आहे. असे वाक्याचे चार प्रकार आहेत. आज्ञार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य. हे वाक्याचे चार प्रकार आहेत. त्या चार प्रकारामधला आज आपण जे पाहणार आहोत ते आहे विधानार्थी वाक्य. आज आपण जे पाहणार आहोत ते वाक्य आहे विधानार्थी वाक्य. ज्या वाक्यात कर्त्याने केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. ज्या वाक्यामध्ये कर्त्याने केवळ एक विधान केलेलं असतं त्याला आपण विधानार्थी वाक्य म्हणतो. आता विधानार्थी वाक्याची सुरुवात जी आहे ती कर्त्याने होते आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला असतो. म्हणजेच कोणतेही माहिती सांगणारे वाक्य हे विधानार्थी वाक्य आहे. वाक्याची सुरुवात कर्त्याने होते, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असतो आणि वाक्यातून माहिती सांगितली जाते. आपणाला ओळखायला बघा किती सोपं आहे. वाक्याची सुरुवात कर्त्याने होते, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असतो आणि कोणतीही माहिती सांगणारे वाक्य हे विधानार्थी वाक्य असतं.
म्हणजेच ज्या वाक्यात कर्त्याने केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला आपण विधानार्थी वाक्य म्हणतो. म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये कर्ता व क्रियापद महत्त्वपूर्ण भाग मानले जातात. आता बघा, काही उदाहरण तुमच्या समोर दिलेत. पहिलं उदाहरण बघा, माझे बाबा मुंबईला गेले. माझे बाबा मुंबईला गेले या वाक्यामध्ये माहिती दिलेली आहे की बाबा मुंबईला गेल्याची माहिती दिलेली आहे. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे, म्हणून हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे. आता दुसरं वाक्य पहा, गुरुजी रजेवर गेले. गुरुजी रजेवर गेले हे दुसरं वाक्य दिलेलं आहे. म्हणजे गुरुजी रजेवर गेलेले आहे ही माहिती त्या वाक्यातून दिलेली आहे आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला आहे आणि म्हणून हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे. तिसरं पहा, मी इयत्ता दहावीत शिकतो. वाक्य पूर्ण झालेलं आहे. इथे ही माहिती दिलेली आहे की दहावीत शिकतो तो. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला आहे, त्यामुळे साहजिकच हेही वाक्य विधानार्थी वाक्य आहे. आमच्या गावात शंकराचे मंदिर आहे. आमच्या गावात भगवान शंकराचे मंदिर आहे म्हणजेच या वाक्यामध्ये माहिती दिलेली आहे, आमच्या गावात भगवान शंकराचे मंदिर आहे आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला आहे आणि म्हणून हे वाक्य विधानार्थी वाक्य झालेलं आहे. प्रसाद खूप काम करतो. प्रसाद खूप काम करतो याची माहिती दिलेली आहे, म्हणजे प्रसाद काम करतो वाक्य पूर्ण केलेलं आहे. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम पण दिलेला आहे, म्हणून हेही वाक्य झालं विधानार्थी वाक्य. अजून काही वाक्य पहा, माझे मामा आज परगावी गेले. वाक्य आहे माझे मामा आज परगावी गेले. आता परगावी जाण्याची माहिती दिलेली आहे, मामा परगावी गेलेले आहेत. वाक्य पूर्ण दिलेलं आहे, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला आहे. ती हुशार आहे. ती हुशार आहे म्हणजे तिची माहिती दिलेली आहे, ती हुशार आहे.
म्हणून हे वाक्य पूर्ण झालेलं आहे आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम पण दिलेले आहे. माहिती सांगितलेली आहे की ती हुशार आहे, तो लवकर उठतो, तो लवकर उठतो. त्याच्याबद्दल माहिती सांगितले की तो दररोज लवकर उठतो, म्हणजे तो लवकर उठतो. वाक्य पूर्ण झालेलं आहे, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे आणि त्याचबरोबर त्याची माहिती देण्याचं काम केलेलं आहे, म्हणून ते वाक्य विधानार्थी वाक्य होतं. सरिता अंगण साफ करते. वाक्य काय? सरिता अंगण साफ करते. या वाक्यातून माहिती दिलेली आहे सरिता अंगण साफ करते ते. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे, वाक्य पूर्ण झालेलं आहे, म्हणून हे वाक्य विधानार्थी आहे. आता जर प्रश्न वाक्य रूपांतराचा विचारला असेल तर विधानार्थी वाक्य जर रूपांतर करायचं असेल किंवा विधानार्थीमध्ये रूपांतर करायचं असेल तर काय करता येईल? सर्वांनी रांगेत उभे राहा असे एक वाक्य परीक्षेत दिलं असेल आणि आपणाला ते वाक्य विधानार्थी करा म्हणून सांगितलं असेल तर काय येईल? सर्वांनी रांगेत उभे राहावे. सर्वांनी रांगेत उभे राहावे. किती सुंदर आहे तो देखावा. किती सुंदर आहे तो देखावा. आता हेच वाक्य कसं येईल मग? तो देखावा खूप सुंदर आहे. आपल्याला माहिती द्यायची असते आणि वाक्य पूर्ण करायचं असतं आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम पण द्यायचा असतो. जगी सर्व सुखी असा कोण आहे? आता हेच वाक्य काय येईल? जगी सर्व सुखी असा कोणी नाही. हे तिन्ही वाक्य जे विधानार्थीमध्ये परिवर्तन केलेलं आहेत, रूपांतर केलेलं आहे, ते पहा. सर्वांनी रांगेत उभे राहावे, तो देखावा खूप सुंदर आहे, जगी सर्व सुखी असा कोणी नाही. इथे माहिती देण्याचं काम केलेलं आहे, वाक्य पूर्ण केलेलं आहे, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम दिलेला आहे, म्हणून हे वाक्य विधानार्थी होतं. आता पुढचं एक बघा. अपमान केल्यास कोणाला राग येत नाही?
अपमान केल्यास कोणाला राग येत नाही? आता हे वाक्य कसं येईल? अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो. सिंपल सेंटेन्स बनवायचं आपल्याला. निरोगी राहावे असे कोणाला वाटत नाही? निरोगी राहावे असे कोणाला वाटत नाही म्हणजे कोणाला या शब्दामुळे प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थी आहे आणि आपणाला ते विधानार्थी करायचं आहे. निरोगी राहावे असे सर्वांना वाटते. निरोगी राहावे असे सर्वांना वाटते.